आदिवासी जमातीत धनगर जातीची घुसखोरी करण्याचा प्रयत्न करू नये, तसेच धनगड आणि धनगर एकच असल्याचा GR काढण्यासाठी मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती बरखास्त करावी, यासाठी राज्य सरकारच्या विरोधात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी मुंबईत आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित, माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी आमदार आणि खासदार तसेच आदिवासी संघटनांची बैठक आज संपन्न झाली. समाजासाठी पक्ष बाजूला ठेवून एकत्र या असं आवाहन माजी मंत्री मधुकर पिचड यांनी केलंय. तर शेलार मामाची भूमिका समाजासाठी घेऊन तरुणांच्या पाठीशी मी उभा राहणार असंही त्यांनी सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Mumbai.
हे ताकद वाढवून उभे करण्याचं काम करू आणि आपल्याला होणारं अतिक्रमण हे परतून लावू हीच सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा सगळ्यांना ताकदीनं उभे राहा. पण हे सगळ्या मला हे मीटिंगमध्ये हे सगळे तरुण मोठ्या संख्येनं दिसतात आणि तरुणांच्या भविष्यात राखण्यासाठी आणि ह्या तरुणांच्या भवितव्यासाठी आपल्याला लढायचे, हीच खटखट वासना करायचं. आणि लकीनं कार्यक्रम दिलाय की सगळा कार्यक्रम एकत्र घेऊ नको, पहिल्यांदा रस्ता रोको करायचा, हे असं आंदोलन करायचं. कार्यक्रम त्याने अतिउत्साहात मोठा कार्यक्रम दिलाय. भविष्यात ते कार्यक्रम आपल्याला घेण्याची वेळ येऊ नये इतकी ताकद निर्माण करा आणि प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीनं उभा राहा. माझ्या आयुष्यात आजचा हा लढाईचा प्रसंग येईल असं वाटलं नव्हतं, परंतु 84 वर्ष झाले तरी शेलार मामाचा कार्य भूमिका तानाजी गेला तर शेलार मामानं उभा राहिला, तसाच शेलार मामाची भूमिका समाजासाठी घेऊन उभा राहील आणि तुमच्या तरुणांच्या पाठीशी उभं राहील आणि आपलं आंदोलन यशस्वी करूया आणि यशस्वी करूया आणि धनगरांचे आणि पेसाचा प्रश्न मार्गी लावूया. सगळ्या लोकप्रतिनिधींनी सहभाग, काही लोक चुकीचं बोलत म्हणून लोकप्रतिनिधींचा प्रत्येकाचा सहभाग भाग असतो आणि सहभागात काम करायचं काम करतो. आता आमच्या पाडवीनं किती सुंदर भाषण केलं आणि असे लोकप्रतिनिधी तुमच्याकडे सगळे आहेत. आणि आदिवासीला राजकारण व्यतिरिक्त समाज म्हटला तर समाजासाठी सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून, सगळ्या स्वतःचा मोठेपणा बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि आपल्याला समाजातले रूढी परंपरा आहे. समाजाला पूर्वी निरोपावारी लोक जमायचे आणि दहाव्यात कार्यक्रम करायचे, असंच आदिवासी समाजाची संस्कृती आहे. आणि आदिवासी समाजासाठी सगळे मतभेद विसरून एकत्र येऊ. आज राजेंद्र गावितनं घोषणा दिली की हा आम्ही सगळे एक आहोत आणि आदिवासीला वेगळं नसतं आणि सगळे आदिवासीला एकत्र आपण करू. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, एक तीर एक कमान सगळ्या आदिवासी. आणि हा या लढाईची यशस्वी करून आज झुरवाल साहेबांना आम्हाला बोलवलं, याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही एकटे नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या आदिवासी समाज तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे आदेश ते आदेश यशस्वीपणानं पाळू. आणि तुम्ही सकाळी मुख्यमंत्र्यांना सांगा, आमची मीटिंग झाली, महाराष्ट्रातले सगळे आदिवासी एकत्र आले आणि एक राष्ट्रांनी धनगरांना लढता येत नाही, आम्हाला काही लढता येत नाही आणि आम्ही तर तीरकामठा चालवणाऱ्या माणसं. आदिवासी एकदा पेटला तो सगळा विझत नाही, म्हणून आदिवासीला पेटवू नका. आदिवासीचे प्रश्न सामोपचारानं मिटवा आणि आम्हाला मताचं कोणाला धमकी देऊन द्यायची आणि आम्हाला समज.
विकासाचा मार्ग खऱ्या अर्थाने सुकर होऊ शकतो, ही खऱ्या अर्थाने त्यामागची भावना या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे. आज आपण बघतोय का योगायोगाने 2000 साली, 2014 साली हा कायदा अंमलबजावणी करण्यात आला. हा कायदा अंमलबजावणी करण्यात आल्यानंतर आपण पाहत असाल का या कायद्यामध्ये प्रामुख्याने आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत मी फार मोठं आहे माझ्याकडे संच, परंतु जास्त लांबच घेणार नाही, कारण की अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत ज्यांना बोलायचं आहे. आपण पाहत असाल का याच्यानंतरची प्रक्रिया ज्या काही घडल्या त्या बदल झाल्यात. त्याच्यानंतर 2019 साली त्याच्यामध्ये टक्केवारी आली, 25%, 50%, 100% या सगळ्या गोष्टी येत गेल्या. आणि या येता येता या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या पेसाच्या संदर्भात आता आपल्या सर्व बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांना देखील सांगू इच्छितो की हा पेसा कायदा कशा अशा पद्धतीची आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली, कारण की ज्या पेसाने खऱ्या अर्थाने एक अधिकार दिला की स्थानिक बोली भाषेतील तरुणांना ज्या 17 संवर्गामध्ये त्या ठिकाणी गाव पातळीवरती नेमणुका केल्या पाहिजेत, परंतु तेच कारण कुठेतरी कोर्टामध्ये दिले जात आहे आणि कोर्टामध्ये दिलेल्या कारणांमुळे या ठिकाणी आपल्या या संवर्गातील विद्यार्थ्यांना आणि गरजू तरुणांना नोकरीपासून वंचित राहावं लागतं. ही दुर्दैवाची बाब या ठिकाणी सांगावीशी वाटते. आज आपण पाहत असाल का या सगळ्या गोष्टी होत असताना साहेब काही गोष्टी आपल्या समोर देखील मांडण्या आहे. का एकीकडं कायद्या अनुषंगाने आपण पाहतो का एकीकडं शासनाकडून अटर्नी जनरलने या ठिकाणी सांगितलं गेलं की पुढील कालखंडामध्ये जोपर्यंत कोर्टाचा निकाल येणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण पुढच्या भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया राबवणार नाही असं या ठिकाणी शासनाला देऊ केली, कोर्टाला देऊ केलं. परंतु त्याचा दुसरा जजमेंट ज्यावेळेस आलेला आहे त्या जजमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे सर का टिल नेक्स्ट डेट पर्यंत, पुढच्या तारखेपर्यंत जे काही अटर्नी जनरलने लिहून दिलेलं आहे ते फक्त पुढच्या तारखेपर्यंत या ठिकाणी मान्य राहील, हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये उल्लेख आहे. हा या ठिकाणी बारकाईने पाहायचा आहे. परंतु हे पाहत असताना आपण पाहतोय का एकीकडे शासन आपल्याला सांगायचं उद्दिष्ट या ठिकाणी आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी अनेक आमदार, खासदार, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी निगडीत आहे, परंतु इथे येताना आपण सर्वजण या ठिकाणी पक्षाची जोडे बाहेर करून या ठिकाणी फक्त समाजासाठी एकवटलेली ही सर्व मंडळी आज व्यासपीठावर दिसून येते.